मध्य रेल्वेच्या वतीने आयोजित अखिल भारतीय रेल्वे हिंदी नाट्योत्सवात दक्षिण मध्य रेल्वे विजयवाडाचे कपिराज हे नाटक प्रथम, वन ही जीवन दक्षिण पश्चिम रेल्वे सावारी डब्बा दुरुस्ती कारखाना हुबळी हे द्वितीय, तर आख पूर्व तट रेल्वे वल्टेयर विभाग या नाटकाला तृतीय पुरस्कार मिळाला आहे. प्रथम आलेल्या नाटकाला पाच हजार रुपये, द्वितीयाला चार हजार तर तृतीय आलेल्या नाटकाला तीन हजार रुपयांचा पुरस्कार देण्यात आला. भुसावळ येथील क्षेत्रीय रेल्वे प्रशिक्षण संस्थेच्या सभागृहात आयोजित या स्पर्धेचे पारितोषिक वितरण शुक्रवारी सायंकाळी करण्यात आले. प्रसंगी प्रमुख पाहुणे मध्य रेल्वेचे महाप्रबंधक धर्मवीर मीना उपस्थित होते. प्रधान मुख्य परिचालन व्यवस्थापक श्यामसुंदर गुप्ता, मध्य रेल्वेचे प्रधान मुख्य कार्मिक अधिकारी पी पांडे, रेल्वे बोर्डाच्या राजभाषा विभागाचे निदेशक सुगुना, विभागीय रेल्वे व्यवस्थापक इति पांडे आदी उपस्थित होते. या नाट्योत्सवामध्ये भारतीय रेल्वेच्या विविध विभागातील सतरा संघांनी सहभाग नोंदवत दर्जेदार नाटक सादर केली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी क्षेत्रीय रेल्वे प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर आर एन मीना व त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
आया है, साथ में रोशनी लाया है, युग युगों तक मैया का युग युगों तक मैया का।